आज सेनापती कापशी येथे सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं व बहुउद्देशीय हॉल असे दोन्ही उद्घाटनाचे कार्यक्रम आज या ठिकाणी पार पडलेत. हे अश्वरूढ स्मारक आणि हॉल ज्यांच्या प्रयत्नातनं प्रेरणेतनं उभा राहिलाय ते माननीय नामदार हसनजी मुश्रीफ साहेब, त्याचप्रमाणे सरसेनापती संताजी घोरपडे यांचे वंशज माननीय श्रीमंत रानोजी राजे घोरपडे, श्रीमंत उदयसिंहराजे घोरपडे, ज्येष्ठ इतिहासकार डॉक्टर जयसिंगराव पवार, त्याचबरोबर आत्ताच ज्यांनी मनोगत व्यक्त केलं ते माननीय माजी खासदार संजय दादा मंडलिक, त्याचप्रमाणे माजी आमदार संजय बाबा घाटगे, त्याचप्रमाणे माननीय श्री शशिकांत दादा खोत, प्रवीण नायकवडी, सुनील चौगुले, आपल्या सरपंच सौ उज्ज्वला कांबळे, उपसरपंच सौ श्री सौरभ नाईक आणि उपस्थित सर्व छत्रपतीच्या विचारावर प्रेम करणारे आणि संताजी घोरपडे यांच्या विचारावर, त्यांच्या शौर्यावर प्रेम निष्ठा ठेवणारे आपण सर्व शिवभक्त, मुश्रीफ साहेबांचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी, स्टेजवर असणारे सर्व घोरपडे राजघराण्यातील सदस्य, तालुक्याचे सर्व पदाधिकारी, पत्रकार बंधू आणि उपस्थित माझ्या सर्व बंधू आणि इकडे बसलेल्या सगळ्या, मगाशी मुश्रीफ साहेबांनी मला सांगितलं की सगळ्या माझ्या लाडक्या बहिणी, सगळ्यांचं मी पहिलं तर मनापासून आभार मानतो की मला इथं बोलवलं. खरं म्हणजे तर सगळ्यांनी मगासपासून केलंय, पण मला कल्पना आहे की मी पाहुणा आहे आणि पाहुणे म्हणून मला इथं बोलवलंय आणि शक्यतो पाहुण्यानं जास्त बोलायचं नसतं, म्हणजे पाहुण्याचा मान सन्मान राहतो, कारण पाहुणा जास्त बोलायला लागला तर पुढच्या वेळेला काय नातेवाईक बोलवत नाहीत, त्यामुळे फार काही मी आपला वेळ घेणार नाही. मी सकाळी म्हणजे मला मुश्रीफ साहेबांनी, मी त्यांना एक 5-6 दिवसापूर्वी एक काम माझं होतं म्हणून मी त्यांना फोन केला आणि मला मुश्रीफ साहेब म्हणले, राजे म्हणले काम करून देतो लगेच, पण म्हणले तुम्ही माझ्या कार्यक्रम आहे त्याला तुम्ही आलं पाहिजे. मी म्हटलं साहेब येतो, म्हटलं आता आपण सांगताय म्हटलं नाही म्हणू शकत नाही, नक्की येतो.
परत मला वाटलं काय आता मुश्रीफ साहेबांनी असंच मला बोललेत का काय, म्हणलं हे नाही. परत म्हटलं आता मुश्रीफ साहेबांचा कार्यक्रम आहे, म्हटलं अजितदादा वगैरे नेते मंडळी मोठी मोठी असणार, तेव्हा म्हटलं आपलं नाव कुठंतरी सगळ्या यादीमध्ये कुठंतरी कोपऱ्यामध्ये असणार. म्हटलं काय सगळ्या एवढ्या नेत्यांमध्ये आपण नाही पोचलं तरी चालेल, कार्यक्रम होऊन जातोय, काय आपल्यामुळे काय कार्यक्रम येणार नाही. पण सकाळी ऑफिसमध्ये असताना आज माझ्या घरी मी पत्रिका बघितली आणि मी बघितलं साहेब माझं नाव आणि आपलंच नाव आहे. म्हटलं आता कार्यक्रम चुकला तर आपलं काही खरं नाही. म्हटलं आता ऑफिस मधलं सगळे जे काही आलेले कार्यकर्ते कामाचे सगळे जे होते मतदारसंघात सगळ्यांची कामं पटापटा उरकली आणि एकच्या दरम्यान मी निघालो. पण आज खऱ्या अर्थानं जो इतिहास हा आपला तरुण पिढीला, समाजाला आणि सगळ्यांनाच जो खरं म्हणजे कायम माहिती असला पाहिजे, त्यातनं प्रेरणा घेतली पाहिजे, हा इतिहास इथं उभा करण्याचं, निर्माण करण्याचं काम हे मुश्रीफ साहेबांनी केलंय असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आणि आज हे स्मारक नाही आहे, सगळ्यांनीच सांगितलं, जयसिंगरावांनी सांगितलं, सगळ्यांनीच सांगितलं, उदयसिंह बाबांनी सांगितलं की हे स्मारक नाही नुसतं हा अश्वरूढ पुतळा सेनापती संताजी घोरपडेंचा नाही आहे, तर हे एक चालतं बोलतं त्यांचा जीवनपट आहे असं म्हणावं लागेल. इथं आल्यानंतर सगळ्यांना जे काही मागच्या बाजूला जे सगळे थोडे थ्री डायमेन्शनल ज्याला आपण म्हणतो, जे त्यांच्या आयुष्यातली किंवा त्यांचं जे काही कार्य आहे त्याची जे काही तिथं वर्णन सगळे ते म्युरल्स करून जे केलेले आहेत, त्याच्यातनं संताजी घोरपडे यांचं शौर्य, यांचं व्यक्तिमत्व आणि त्यांनी केलेला पराक्रम हा केवढा मोठा होता हे या सगळ्या ह्याच्यातनं आपल्या पुढच्या पिढ्यांना पिढ्या पिढ्या पिढ्यानपिढ्या बघायला मिळणार आहे. या पद्धतीनं हे स्मारक इथं मांडलं गेलंय. सुरुवातीला म्हणजे करताना माझा उल्लेख झाला की शिवेंद्रसिंह राजे घोरपडे, तसं बघितलं तर म्हणजे मी कापशीला पहिल्यांदा आलोय असं नाही. मी माझ्या, कारण माझा आजोळ कोल्हापूर आहे, माझा आजोळ हे खर्डेकरांचं माझं आजोळ आहे. आपल्या सर्किट हाऊस समोर खर्डेकरांचा तिथं बंगला आमचा, त्यामुळे लहानपणापासून मी कोल्हापूरला येणं जाणं होतं. अगदी माझ्या मामांच्या थोरल्या कन्येच्या लग्नाची पत्रिका द्यायला रानोजीराजांकडे मी मामांबरोबर आलो होतो. त्या म्हणजे मी मला वाटते 10वी किंवा 11वीला असेल, म्हणजे लहान होतो मी, पण त्यावेळेला मी कापशीला आलो होतो. अगदी आता माझं आता वय 51 आहे, पण सांगायला हरकत नाही किंवा सांगायला नक्कीच मला मनापासून हे होते की याच गावातल्या मुश्रीफ साहेब दिनकर म्हणून आमच्या आबांना, म्हणजे माझ्या आईंच्या वडिलांना आम्ही आबा म्हणायचो, आबांकडे दिनकर म्हणून त्यांचा ड्रायव्हर होता, तो सगळं बघायचा. त्यानं आम्हाला पण लहानाचं मोठं केलं, म्हणजे आमच्या जन्मापासून त्यांनी आम्हाला सगळ्यांना बघितलंय. त्यामुळं तो उल्लेख नक्कीच या ठिकाणी आल्यानंतर करावासा वाटतं, कारण शेवटी ज्यांनी आपल्याला मोठं केलं, ज्यांनी आपल्याला लहानपणापासून सांभाळलं, त्या व्यक्तीला तुम्ही आम्ही कोणच विसरून चालणार नाही. त्यामुळं नक्कीच या कापशीशी तो एक ऋणानुबंध संबंध हा कायम आहे. मगाशी त्याचा मुलगा तिथं बसलाय शिवाजी, मला भेटला आणि मला म्हटलं की घरी जायचंय, म्हटलं कार्यक्रम झाला की मी येतो. पण असंही आहे, कापशीकर असतील, नंदीकर असतील, नवनाळकर असतील आणि आता नवीन याच्यामध्ये अंकलीकर असतील, असं सगळ्यांचं नातं आमच्या घराण्याचं म्हणजे आहे. हे छत्रपतींपासून असणारं नातं तर आहेच आहे, म्हणजे त्या काळात सरदार सरकार वगैरे ह्या ह्याच्यातनं, पण आज जे काही नातं या पद्धतीनं झाले हे नातं नक्कीच आहे. त्यामुळे नक्कीच घोरपड्यांचा थोडा काय म्हणायचं अंश आमच्यामध्ये नक्कीच सगळ्यांमध्ये आहे असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. आज हे स्मारक इथं एवढं सुंदर असं उभं राहिलंय आणि जयसिंगराव पवार असतील, सगळ्यांनीच म्हणजे बरंचसं इतिहासातल्या नोंदी त्या आपल्या समोर मांडल्यात. खरं म्हणजे ज्याचा उल्लेख मगाशी झाला की महाराष्ट्राचा, मराठी माणसाचा आणि मराठ्यांचा इतिहास हा नेहमीच थोडा दाबून ठेवण्याचा प्रयत्न झाला, ही वस्तुस्थिती आहे. आज आपल्याला तसं बघितलं तर परकीय ज्या शक्ती आपल्यावर आक्रमण करून आल्या ह्यांचा इतिहास जास्त आपल्याला शिकवण्याचा किंवा आपल्यावर लादण्याचा प्रयत्न झाला, पण जो खरा इतिहास आपल्या देशाचा आहे, भारताचा आहे, तो इतिहास जो आहे तो आपल्यापर्यंत मांडण्याचा प्रयत्न हा झाला नाही. मग त्याच्यामध्ये थोडंफार जसं मगाशी जयसिंगराव म्हणले की लिखापडीमध्ये आपण मागं पडलो होतो किंवा आपण पराक्रम फार केले पण ते आपण नोंद केले नाही, त्याचा इतिहास आपण कुठं कागदावर उतरून काढला नाही, म्हणून आपला इतिहास मागं पडला, ही वस्तुस्थिती आहे. पण आज वेगवेगळ्या माध्यमातनं, सोशल मीडियावरनं किंवा आज टीव्ही चॅनलवरनं सुद्धा खऱ्या अर्थानं मराठ्यांचा इतिहास हा परत एकदा जागा करण्याचं काम हे आज मोठ्या प्रमाणावर चालू आहे. आज एवढ्या छत्रपती शिवाजी महाराज, संभाजी महाराज आणि जे त्यांचे वेगवेगळे मावळे होते, सरदार होते, यांच्याबद्दलचा इतिहास आज लोकांपुढं, तरुण पिढीपुढे येतोय आणि नक्कीच त्याच्यामुळे आपल्याला अन्यायाच्या विरोधात लढण्याची ताकद या सगळ्याच्यामुळे मिळते. अन्याय ज्या वेळेला झाला, अन्याय ज्या वेळेला होतो, ते छत्रपती शिवाजी महाराजांचं स्वराज्य स्थापनेचं जर हे बघितलं तर आपण बघा, जयसिंगराव पण इथं आहेत की छत्रपती शिवाजी महाराज हे साम्राज्यवादी राजे नव्हते. त्यांना माझं साम्राज्य वाढलं पाहिजे, माझ्या ह्याच्यामध्ये एवढे माझे किल्ले झाले पाहिजे, तेवढं माझं असं, अशी त्यांची कधीही छत्रपती शिवाजी महाराजांची तशी इच्छा नव्हती. जिथं अन्याय झाला, जिथं चुकीच्या पद्धतीनं काहीतरी होत होतं, तिथं तिथं छत्रपती शिवाजी महाराज लढायला आणि त्या अन्यायाच्या विरोधात उभं राहण्यासाठी गेले, ही वस्तुस्थिती आहे. जिथं अन्याय नव्हता त्या राजांना किंवा त्या ह्याला छत्रपती शिवाजी महाराजांनी मुद्दामून जाऊन ते ताब्यात घ्या किंवा त्यांचं कुठेतरी असणारं सगळं माझं झालं पाहिजे अशा ह्याच्यात ते कधी केलं नाही. स्वराज्य स्थापन करत असताना आपल्याला सगळ्यांना माहित आहे की स्वराज्य हे महाराष्ट्रातल्या 12 बलुतेदार, 18 पगड जातीच्या सगळ्यांना एकत्र घेऊन स्वराज्य स्थापन करण्याचं काम हे छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. आज हे आपण जे मगाशी सगळेजण म्हणले की राजाराम महाराज किंवा त्यांच्यानंतर स्वराज्य संपतंय का काय, अशी एक थोडीफार भावना महाराष्ट्रामध्ये निर्माण व्हायला लागली होती, पण ती संताजी घोरपडेंच्या माध्यमातून ती जिवंत राहिली. आणि मला वाटतंय छत्रपती शिवाजी महाराजांनी या महाराष्ट्रातल्या मराठी माणसामध्ये जी स्वराज्याची ज्योत त्यावेळेला पेटवली होती, म्हणजे आपल्या पूर्वजांच्या मनामध्ये, मला वाटतं आज सुद्धा ती स्वराज्याची ज्योत मराठी माणसामध्ये जिवंत आहे. आज सुद्धा आपलं राज्य हे छत्रपतींच्या स्वराज्याप्रमाणे झालं पाहिजे ही भावना आज सुद्धा आपण बोलून दाखवतो. आज सुद्धा राजकीय सगळ्या याच्यामध्ये सांगितलं जातं की आम्ही स्वराज्य छत्रपतींच्या सारखं आमचं राज्य करण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. म्हणजे ही ज्योत आज सुद्धा तुमच्या आमच्या सगळ्या वंशजांच्या सर्व मावळ्यांच्या मनामध्ये आज सुद्धा जिवंत आहे. आणि हे कार्य शिवाजी महाराज, संभाजी महाराज किंवा सातारचे शाहू महाराज असतील, राजाराम महाराज असतील, तारा राणी साहेब असतील, सगळ्यांनी आणि त्यांच्याबरोबरच संताजी घोरपडे आणि त्यांच्यासारखे जे असणारे इतर हे होते, या सगळ्यांनीच हे काम केलं. ही वस्तुस्थिती आपण लक्षात ठेवली पाहिजे. मी मुश्रीफ साहेबांचं मनापासून खरं म्हणजे सर्वांच्या वतीनं अभिनंदन करू इच्छितो की आपण एवढं सुंदर असं या ठिकाणी सरसेनापती संताजी घोरपडेंचं स्मारक केलंय. आज तसं बघितलं तर संपूर्ण महाराष्ट्र थोडा जातीपातीच्या याच्यामध्ये अडकलेला आहे असं म्हटलं तरी काय चुकीचं होणार नाही. प्रत्येक जण आपल्या जातीपुरता आणि आपल्या समाजापुरता बघायला लागलाय, अशी एकंदर परिस्थिती ही हळूहळू महाराष्ट्रातली झाली आहे. पण आज या ठिकाणी मुश्रीफ साहेबांनी केलेलं काम जे आहे ते त्याच्या पलीकडे जाऊन केलंय, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवलं पाहिजे आणि म्हणून त्यांचं अभिनंदन, त्यांचं आभार मानणं गरजेचं आहे. थोडीफार जे मला की अनेक मंदिरं मुश्रीफ साहेबांनी उभी केली, कारखाना तर उभा केलाच, कारखान्याला नाव पण सरसेनापती संताजी घोरपडेंचं दिलं. त्याचबरोबर अनेक ठिकाणी संभाजी महाराजांचा पुतळा आता उभा करण्याचं काम मुश्रीफ साहेबांनी कागलमध्ये केलंय, गडहिंग्लजमध्ये केलंय शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं. पन्हाळगडावर छत्रपती शिवाजी महाराजांचा पूर्णाकृती पुतळा व स्मारक उभारायचं नियोजन चालू आहे. सरसेनापती कारखान्याचं तर मी आपल्याला बोललो. त्याचबरोबर कागलमध्ये सुद्धा डॉक्टर आंबेडकर, बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, अण्णाभाऊ साठे, महात्मा बसवेश्वर या सर्वांचे पुतळे, स्मारक हे त्या ठिकाणी उभं करण्याचं काम हे मुश्रीफ साहेबांच्या माध्यमातून झालंय. म्हणजेच मी मगाशी जे म्हटलं की जातीच्या किंवा धर्माच्या पलीकडे जाऊन सर्व जे इथले आहेत ते महापुरुष आहेत आणि त्यांच्या इतिहासाची नोंद ही तुमच्या आमच्यामध्ये कायम राहिली पाहिजे, ही भावना मुश्रीफ साहेबांची नक्कीच या सगळ्या कार्यामुळे आहे, हे आपण लक्षात घ्यावं. आपण आपला म्हणजे इतिहास जर विसरलो तर आपली पिढी अख्खी संपून जाते, ही वस्तुस्थिती आहे. आपला इतिहास हा आपल्याला माहिती पाहिजे आणि त्या इतिहासातनं आपण शिकलं पाहिजे, तर आपल्या पिढीची आपली प्रगती, समाजाची प्रगती ही होती, हे आपण कुठेतरी लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून इतिहास हा आपला महत्वाचा आहे. तो कसा असू दे, थोडाफार आपल्यापर्यंत जरी तुटलेल्या याच्यात जरी मिळत येत असला तरी तो आपण आत्मसात केला पाहिजे, तो आपण इतिहास शिकला पाहिजे, घेतला पाहिजे आणि त्याच्यातनं शिकून पुढे जाण्याची प्रेरणा ही या इतिहासामधनं आपण घेतली पाहिजे, हे आपण सगळ्यांनी लक्षात ठेवावं. परत एकदा मी जास्त वेळ घेणार नाही, पण मुश्रीफ साहेबांचा आणि त्यांचे सर्व सहकारी जे आहेत त्यांचा मनापासून आभार मानतो की मला या सेनापती कापशीच्या या भूमीमध्ये येण्याची संधी मिळाली आणि छत्रपतींचा म्हणजे खऱ्या अर्थानं विचारांचा वारसदार म्हणजे होते सरसेनापती संताजी घोरपडे यांच्या या स्मारकाचं उद्घाटन करण्याची संधी आपल्यामुळे मिळाली. जसं जयसिंगराव पवारांनी सांगितलंय की इथं ही नावं जी आहेत ही नावं पिढ्यानपिढ्या राहणार आहेत, त्यामुळे नक्कीच आपल्या सगळ्यांबरोबर माझं सुद्धा नाव या ठिकाणी पिढ्यानपिढ्या वाचायला मिळणार आहे की कोणतरी सातारचे या घराण्यातले कोणतरी होते, इथं आले, त्यामुळे नक्कीच ही एक अभिमानाची आम्हाला सर्वांनाच गोष्ट आहे. परत एकदा मुश्रीफ साहेबांचे आभार मानतो. तसं बघितलं तर हे मी आणि मुश्रीफ साहेब आम्ही साहेब तसं होईल तर म्हणजे मला वाटतं आपण एकाच वेळेला निवडणुकीला उभं राहिलो, एक आधी आपण पण आधी म्हणजे माझी मला वाटतं आता ही चौथी आहे, मी पाचवी माझी टर्म आता सातारमधनं जावळीमधनं होईल. साहेबांच्या नेहमीच राष्ट्रवादीत पूर्वी होतो, त्यावेळेला पण साहेबांकडं अनेक कामांसाठी जायचो, त्यावेळेला पण साहेबांचं सारखं म्हणजे सारखं त्यांचं हे असायचं. मला कधीही भेटले की मला नेहमी त्यांचं एकच असायचं की थोरली गादी काय म्हणती, थोरली गादी काय म्हणती. त्यामुळं थोरली गादी साहेब म्हणजे आम्ही शांत आहे, आमची काय थोरल्या गादीचा काय आमचा कोणाचा काय हे नाही. आणि नक्कीच आम्ही सगळे जिल्हा परिषद वगैरे ह्यांना थोडं बाजूला ठेवून एक चांगलं तिथं जशी आपली अपेक्षा आहे की मराठ्यांना साजल असं आणि मराठ्यांच्या इतिहासाला शोभल असं स्मारक तिथं झालं पाहिजे, ते 100% निर्माण करण्याचा प्रयत्न आपल्याला कडनं जे काय असेल ते घेऊन आम्ही करू, एवढा शब्द आपल्याला देतो. परत एकदा मला इथं बोलवलं त्याबद्दल सगळ्यांच्या मनापासून आभार मानतो. एवढं माझं स्वागत केलं त्याबद्दल आभार मानतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद राजे साहेब, आपल्याला खूप.